येतात
काय? होय हो, असत. त्यांना मासे नाही. हो. थांब थांब, दगड नको मारू.
नमस्कार मंडळी, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मी शैलू मिस्त्री स्वागत करत आहे. मंडळी, 2-3 दिवस मासेच पकडतात, त्यामुळे तब्येत पण बिघडली आणि आता सकाळी पण उठाक होईना. तर सकाळी सकाळी मग बाबजान फोन केला आणि सांगितलं की मोहळात ना मंदिराच्या बाजूक, आमच्या पावनादेवी मंदिराच्या पाठीमागे ना गुरव काकांच्या खाली तिकडे मासे पकडतात आणि ते पण मोठे मासे नाही, लावरा पकडतात, म्हणजे बारीक बारीक, त्याका भिंगरी किंवा आणि काहीतरी बरेचसे शब्द वापरले नाही त्याने. तर ते पकडू येतच तर ये. आता काही चढणीचे मासे भेटणार नाही, कारण चढणीचे मासे काल गेले, कालच्या होरान पाण्यात. एकदा मोठा पाणी इला काय मासे भेटत नाही, मासे जातात, तर ते भेटणार नाही. तर बारीक तरी पकडू घे. तर म्हटलं आमका तर नको, आमका बस झाले, तर बघूया तरी व्हिडिओ तरी करूया. म्हणून मी आता बाबियासोबत तिकडे मोहळात जाते. सर तर तोंड बिन धुऊया आणि आता डायरेक्ट मोहळात मासे पकडू जाऊया. कसे पकडतात ते बघूया. आणि त्याच बाजूक त्यांचो काहीतरी क्यू पण हा गणेश काकांचो, गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकलेला आहे त्या क्यूवाचो, तो पण बघूया. त्याच्यात हत काय, त्याच्यात पण नसतले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. थोडी तब्येत बिघडली आहे <clears throat> पाण्यात राहून राहून. चला तर मग.
होय होय, ते इतक्यात नाही, त्याच्या वर पाऊस पडलो.
घालतो थोडी.
पगार पगार गेलो.
मंडळी, आता मी तलावावरती इलाव, म्हणजे पावनदेवी मंदिराच्या आमच्या पाठच्या बाजूक. आणि समोर जरा ऊन पडला असा वाटता माका, आज बरा वाटता.
ए, मी आधी पुन्हा येते बाबिया.
मंडळी, सकाळी जण मी येऊन गेलोय, त्यावेळी काय मोबाईल आणलेला नाही कारण पाऊस होतो. आणि त्यावेळी मासे पकडणारे माणसं पण कमी होते आणि एवढे मासे पकडत होते ना, एका टायमिंगला एक गोंती गावत होते आणि एवढे उडी मारत होते ना, खूप मजा. तो जर सीन कॅमेरा शूट झालो असता ना, खूप भारी वाटला असता.
छे, आता काय ना? आता काय ना?
एका टायमिंगला ही पूर्ण मच्छरदाणी भरायची, एवढे मासे होते सकाळी.
ए रात घ्या, चल रात घ्या.
आता पत्र येतं ना.
ए रात घ्या.
इले इले.
हे बघा, मासे पडले.
ते पाण्याचे गोळा कर, गोळा कर.
अशी दोघांनी मच्छरदाणी खाली धरायची आणि वरना एका दोघांनी हाकवं द्यायचा. काय सगळे मासे ते बारीक आहेत ना लावरा, ते त्या मच्छरदाणीत जातात.
पांड्या जरा मध्ये जा. हॅलो, चांगला कर किंवा जा जा. हॅलो इथे. अरे हॅलो. हा, आकडे पण, आकडे पण. तकडे जा, तकडे जा, तकडे जा, तकडे जा. काय नाही आता. काय? माळापासून काढता पांडव दमलो.
बाजूक राहा, बाजूक लांब राहा. असे उडी मारूक लागले ना काय लावा. काकी मी सांगलं.
हो, सकाळी व्हिडिओ करू ठरवलं ना, सकाळी येऊ का उगाच तो मोबाईल आणला नाही ना, त्याच्यामुळे गोळ झाला.
मंडळी, सकाळी यांनी ना 2-3 तरी पिशवी असे भरून नेले नाही आणि त्यांचं कामच आता सकाळपासून. एकदा मच्छरदाणी मासे पकडलास ना काय तुमका अर्धो तास ते पाऊण तास थांबायचं लागता. मग ते खालचे मासे आहेत ना ते असे वर येत जातात, ते बघा उडके टाकतात. आणि आता कसे माणसं पण खूप इली, त्यामुळे खाला नीट मासे चढत नाहीत, कारण मध्ये मध्ये कोण कोण नाचतात. आमच्या मोहळात इलय तर हरकुळ खुर्द गावचं निसर्गरम्य वातावरण बघा. समोर जो दिसता तो एका होळू असं म्हणतात. जबरदस्त. ते समोरची ती या बॉर्डर दिसता ना ती टोकाची, ती का वराड असा म्हणतात. काय निसर्गरम्य वातावरण आहे बघा कोकणचा, भारी वाटता.
तुम्ही जास्त कुठून गेलात नाही.
यांका खोलातली माहिती नाही.
हो आहे, थांबा. हो काका नो, मोबाईल आणलोय तुमच्यासाठी. का तर मंडळी, हय मागच्या गेल्या टायमिंगला आम्ही ना व्हिडिओ केलेलो क्यूआचो. हय क्यू टाकलेले आहेत, हे बघा, आतमध्ये दिसत नाहीत. आणि यंदा बहुतेक माशाने फसवलं नाही, कारण पाऊस एवढं जोरात दिलो ना, पूर्ण होऊन मासे गेले.
मधी लाव, मधी लाव.
चल चल, पटाय ते मार दे, पिशी दे. राहून दे मी.
पप्पा, काय पटकन?
नाही तर काय. थांब थांब थांब, दगड नको मारू. कालपासून मारता, आता पायात ताकद नाही राहिली ना. खाली मोपत दीप्या सकाळपासून येऊ बाबा आता. पण दिसतात बरं, निर्मळ दिसतात अगदी. चांदी.
नाही म्हटलं आता.
काय रे, सटक्या झाला कालपासून त्याचा, पांड्याचा. नाकात गेला पाणी मेल्या.
तर आता त्या शैलाक देऊन टाकला होता. शैलाक दिला बघ.
पोंड्याक.
शैला थांबतस ना?
काय ते खाली जाते, चढान दे वायस. हा, उडताना फोटो ना व्हिडिओ करूचो होतो. उडलेच नाही ते खय, उडयेच नाही मारू.
मग काय करूया? रातन लावा गोळी सारखी वर.
होय, असे वर फराने उडके टाकतात.
ते काय ते बारीक बारीक दिसतात, ते बारीक दिसांना उपयोग नाही.
यंदा काका फसवलं नाही तरी किती गावले मळी यंदा?
एवढे एवढे गावले असते.
जास्त ना? नाही तर किती गावतात फार?
नाही, दोन तीन फळीयो भरत सिमेंटच्यो. मासे म्हणजे आम्ही सकाळी पाणी इलं तर आपण काय कळला ना, काल सकाळी ते चढान गेले, त्याच्यानंतर साठ लावला आणि दुपारच्या नंतर परत हऊर इलो असतो मोठो ना.
तका ना पाणी येत नाही आता, सुकला आता.
काय नाही, आता मोठ्या हवरासाठी आपला प्लान करून ठेवला.
अच्छा, उराले ते टोके ना.
होय होय. मग त्याच्या दिवसात त्याच्यातले काढू खोळे यायचे. हे आता होराले, हे काय हे होराले, त्याच्यात मासे अजून कुठले चढलेले मासे ना त्याच्यातले कुठले.
हा मोठ. हा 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 काल चढले मासे ह्याच्यात.
हो, पाणी मोठा होता ना, हो वास येता काय काय. हा
अरे अरे.
हा होय का?
नाही ते टॅका लावून ठेवायचं ना टोको.
हो नाही हे काय लागले.
नाही आता जमिनी बरोबर असता एकदम.
जमिनीत टेकलेलेच असतं ते. काय उराले आता हे साफ नाही करून लावलं तर ते कुसणार परत.
असे किती आहेत आता याच्यात?
तरी हे आता नऊच आहे आणि घराकडे असतो रे.
न तकडचे काढून ठेवला.
ते का होत त्याच्या 14-15 होत. आता ही सगळी फाटकाट, त्याच्यापेक्षा काय नाही आता. कारण एकच रात्रीचो एके रात्रीचोच खेळ असता ह्यो.
मग हा हा
मग काय नाही.
काल काल मस्त होता रात्री, पण काय पावसान फसवल्यान. दुपारी 2 वाजता येत असते भेटले असते. मंडळी काका आता किवात गेले म्हणता बघते तरी काय हा काय काय भेटणार ना, कारण काल माशाने फसवलं नाही. पावसाच एवढं लागलो ना त्यांना मासे ना. काय
बारीक
पिचका ना मुंडक्यो मरतात त्यांचे.
धावरा असली पाच बारीक
काय हो
बारीक येतात
काय? होय हो, असं असे प्रत्येक असतील एवढे एवढे.
कातळ होतोय आता.
मग व्हिडिओ तयार करून ठेवतोय. टाक काय किती सांगावला काल खवळे तुमका नाहीच अजिबात.
बारीक बळो कडे तो यो.
हा.
ते बारीक बळे इले कडे तो.
वा वा वा, भारी.
झाला गो.
बारीक राहतो, मोठे असतात ना मळी. परत काढलास का? काय? पांढरे फक्त.
साठ नसल्यामुळे पाना.
मळी बारीक होतो लय तसे.
सगळे बारीक.
नाही तर हाताच्या ह्याच्यात.
आडगे दिसा भय.
पण आता इलय, माका वाटला नव्हता मासे भेटतील असे असे. तकडे बघा, गोंतीच्या गोंती भरून घेऊन जातात ते बघा. गोणीच्या गोणी भरून घेऊन जातात तकडे मासे. त्यासाठी प्रत्येक जण गोंती. काय?
किती तकडे हल्लं.
आणलास?
अरे काय या.
हे सगळी लावरा.
अरे साठ लावला असते तर भरणा असते तो ते.
हा.
साठ लावू कोणी आडू.
ना तो पत्त्यावर जायत.
पत्त्यावर राहणार नाही.
मासे एकदम नाही बारीक होत.
हे मासे चढण्याच्या मोठ्या माशांपेक्षा हे बारीक मासे खाऊक चवीक चांगले. टेस्टी. याची चटणी बनवली तर भारी होता एकदम.
किती गावले मासे? काय रे? अरे सगळे दिले आता.
दोनच गावले म्हणजे पण ते तरी बरे गावले आपले.
हो, लेट येऊन बरे गावले हे.
त्या ह्याच्यापेक्षा तर थोडे काढू काय?
माझ्याकडचे घे थोडे.
तुझ्या माहिती तुझी आहे पिशवी एवढी?
हो, चला येता.
काय तर चला येता आणि हे उघडे नागडे जाऊ दे सगळे फोटो मध्ये. काय करूया?
आता पाण्यात उतरा, आता तो उघडाच राहावा लागताला.
हो हो, काय नाही, देश तसा बी.
देश तसा वेश हा.
दिवसाच राजाने तकडे रात्रीचं बोजा पेटी घेऊन फिरायचा भाजणार चालायचा.
उतरण्याचे मासे फोन करा.
हो, बघूया बघूया.
चला तर मंडळी, आता जाऊया आपण घरात. आणि इल्लय त्या मनात मासे भेटले, पण सगळी लावरा बारके मासे, कारण काल माशाने फसवलं नाही बहुतेक. माझ्यापाठी रोहित हा, रोहित पण म्हणतात आता जातात काहीतरी एकदा गाळता लाव, काय भेटता का बघूया. काय खालंय नाही रोहित, असंच इलय मी.
काय मासे पुढे काय खावचा.
<laughs> जाता जाता मधला चार मासे पकडून झाले, वाईट गाळून झाले भरीक भर. काम झाला बघलं, थांबा काय ए कोण असता नाही. एक
अरे हाकलणार कोण नको, दोघा दुपारी कोणतरी इला असं तुमका गावती इकडे.
चांदी चांदी.
चला चला.
मंडळी, रोहितला देऊन पण आमच्या वाट्याक बघा एवढे मासे इले. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आता हे कोणाकोणाक वाटून टाकू बघूया.
होय ते घे आणि प्रकाश काकडनं आणि वाटी देते मी देऊन टाकते.